सर,
हॅलो
हा थांबवतो, तुमचं चालू द्या, बाकीच्यांना ओपन गट.
बाकीचे जो गट होईल तो गट पूर्ण झाल्यानंतर तेवढा थांबवायचा.
माती आखाडा एक क्रमांकावर मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते कोणाची कुस्ती लागेल.
अजय
चालू कुस्तीनंतर
अजय तिरेकर दौंड रेड कॉस्ट्यूम.
सगळे उपस्थित राहणे तर तीनही आखाड्यावर कोणत्याही गटानं
वरद दगडे लाल पट्टी,
अजय फुलपगार शिरूर.
प्रारंभ होईल, त्यामुळे सगळे उपस्थित राहा.
हर्षद चोरमले निळी पट्टी.
चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी तोरवे विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला संजीवनी चव्हाण लवकर यायचे वरती. निर्मिती मुरे पुढच्या कुस्तीला तयार राहायचंय. प्रतीक्षा मेत्रे, गार्गी गिसरे पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचंय.
शेर हिम्मत असलेला मन्ना झुंझुरके, भल्या भल्यांना आसमान दाखवणारा मन्ना झुंझुरके या स्पर्धेत हिमतीनं उतरलाय. असा लढवय्या म्हणला.
चला चालू करा
वाह,
कुस्ती, चालू करा. आखाडा नंबर दोन.
भारत लोकरे आहे का? भारत लोकरे आहे का? नाही. चंद्रा आरमाने,
चला चालू कुस्तीनंतर प्रीती मेत्रे, गार्गी गिसरे तयार
चंद्रा आरमाने आहे का?
डॉक्टर आखाडा नंबर तीन वरती संपर्क करा.
होऊन आखाड्याजवळ यायचंय.
निळीपट्टी बांधा चंद्रा आरमाने.
प्रीती शिर्के,
मेडिकल.
सिद्धी डमदेरे तयार होण्याच्या आखाड्याजवळ.
मेडिकल टीम, मेडिकल टीम ताबडतोब आखाडा नंबर तीन वरती यायचंय.
आहे ना, खेळण्याची हिंमत बघा.
हॅलो.
आणि शेवटी दहा गुण आणि चितपटीनं तानाजी झुंझुरके विजय झालाय. वाह. चला भारत लोकरे लालपट्टी पहिला पुकार, चंद्रा आरमाने.